मागील 2.5 वर्ष तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे सर्वसामान्यांचे कॉमन मॅन म्हणून जनतेसाठी दिवसरात्र कार्यरत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील कॉमन मॅनचा गौरव करून हा दिवस कॉमन मॅन दिन म्हणून साजरा करण्याचा अनोखा उपक्रम युवासेनेच्या वतीनं राबवण्यात आला. या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात आलं. ठाण्यातील उपवन MP theatre इथे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि माजी नगरसेविका परिषा सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाण्यातील 61 सामान्य नागरिकांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये पोस्टमन, भाजीवाले, पोलीस कर्मचारी, रिक्षाचालक, महिला रिक्षाचालक, वॉर्डबॉय, सफाई कर्मचारी, पंडित, वारकरी, डिलिव्हरी बॉय, हमाल अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींना गौरविण्यात आलं. युवा सेनेच्या या अनोख्या उपक्रमानं सामान्य माणसाचं योगदान आणि त्यांच्याशी असलेली नाळ अधिक दृढ केली. या कार्यक्रमातून शिवसेनेचे सामाजिक बांधिलकीचं वचन अधोरेखित झालं. हा उपक्रम म्हणजे सामान्य माणसाबद्दलचा कृतज्ञतेचा भाव आणि त्यांच्या योगदानाबद्दलचा आदर असल्याच्या भावना युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी व्यक्त केल्या. कार्यक्रमाचं आयोजन युवासेनेच्या वतीनं अत्यंत भव्य दिव्य पद्धतीनं करण्यात आलं होतं. उपस्थित नागरिकांनी या अनोख्या उपक्रमाचं मनापासून कौतुक केलं. युवासेनेनं राबवलेला कॉमन मॅन दिन एक सामाजिक संदेश देणारा उपक्रम ठरला. यावेळेला युवासेना मुख्य सचिव राहुल लोंढे, युवासेना सचिव किरण साळी यांच्यासह युवासेनेचे इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सन्मान ठेवलेला आहे, काय नेमकी संकल्पना आहे?
बघा, सगळ्यांचे लाडके नेते आणि या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे असलेले उपमुख्यमंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने दरवर्षी 9 फेब्रुवारीला एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस हा प्रत्येक शिवसैनिक हा एक वेगळ्या उत्साहाने त्याला साजरा करत असतो. आज युवा सेनेचा कार्याध्यक्ष म्हणून मी आणि माझ्या समवेत युवा सेनेचे आमचे मुख्य सचिव राहुल लोंढे, आमच्या दोघांच्या मनामध्ये एक संकल्पना आली, ती म्हणजे ह्यापुढे 9 फेब्रुवारीला फक्त एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस म्हणून न साजरा करता ह्या दिवसाला कॉमन मॅन डे म्हणून आपण साजरा करायला हवा. आणि म्हणून आज या ठिकाणी ठाण्यामध्ये 61 अशा कॉमन मॅनला, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या 61व्या वाढदिवसानिमित्ताने 61 अशा कॉमन मॅनचा आज या ठिकाणी सन्मान करण्यात येतो आहे. प्रामुख्यानं हा कार्यक्रम फक्त ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम राबवला जात आहे आणि त्याचबरोबर 1956 असे कॉमन मॅन हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा सन्मान आज या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की साहेब पूर्वी जेव्हा CM होते तेव्हा स्वतःला कॉमन मॅन म्हणायचे, आज साहेब DCM आहेत आणि स्वतःला ते डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतात. आणि नक्कीच अशा कॉमन मॅनला एक सलामी देण्याचं काम आज युवा सेनेच्या वतीनं हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा सेना करत आहे.
कोणकोणत्या कॉमन मॅनचा
आज आपण पाहू शकता तर आपल्या रोजच्या जीवनामध्ये जे प्रत्येक व्यक्ती आपल्या संपर्कात असतात, असे आपले भाजीवाले असतात, कुली असतो, पोस्टमन असतो, रिक्षावाला असतो, पोलीसचा हवालदार असतो, इस्त्रीवाला असतो, अंडीवाला असतो, अशा अनेक कॉमन मॅनचा आज या ठिकाणी सन्मान करणार आहोत. कारण एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये कधी सर्वसामान्य व्यक्ती हा त्यांच्या एकदम ॲक्सेसिबल, आपण जे म्हणतो की एक ॲक्सेसिबल लीडर हे एकनाथ शिंदे साहेब आहेत. म्हणजे आता कालचंच उदाहरण घ्या, काल रात्री 12 वाजता साहेबांनी जेव्हा त्यांचा केक कापला त्यानंतर 5:30 वाजेपर्यंत लोकांची अशी हजारोच्या संख्येने गर्दी होती आणि 5:30 वाजेपर्यंत प्रत्येक कॉमन मॅन त्यांना भेटून गेला आणि सकाळी पुन्हा आज त्या ठिकाणी तितकीच गर्दी आहे, त्या कॉमन मॅनला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहे.